हिंगोलीमध्ये नव्यानेच हिंगोली जिल्हाध्यक्षपदी गजाननराव घुगे यांची नियुक्ती काही महिन्यापूर्वी झालेली असतानाच आता आज स्वतः विभागीय संघटन मंत्री संजय संजीव यांच्या हस्ते अंकुश भैया आहेर यांची जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आगामी काहीच महिन्यावर, आता एका महिन्यानंतर आपल्याला निवडणुकी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी आहेत, त्याबाबत आता आपण काही त्यांच्याकडून जाणून घेऊया. प्रथम दादा, आपल्याला अभिनंदन, आपली जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आता आपण पक्ष बांधणीसाठी, आता पक्षवाढीसाठी आणि त्यासोबतच आगामी निवडणुका सुद्धा आलेल्या आहेत, तर आपण कसं आता या याची बांधणी करणार?
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षपदी माझी फेरनियुक्ती झाल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, संघटन मंत्री व भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ सर्व नेते यांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण देव, देश आणि धर्मासाठी काम करणारी पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे. आदरणीय मोदीजींनी शेवटच्या घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंत केलेला आहे. मग अनेक लोकांना ज्याला घरं राहायला नव्हते त्यांना सर्वात मोठं जर एवढी मोठी घरकुलाची जी स्कीम आहे त्या स्कीममधून जवळजवळ महाराष्ट्राला तीस लाख घरकुल देण्याचं काम केले आहे, त्यांचे खूप खूप आभार. आणि शेतकरी सन्मान निधी असेल, देवेंद्रजीच्या नेतृत्वात लाडकी बहीण योजनेचा निधी असेल, अनेक अशा लोककल्याणकारी योजना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून देवेंद्रजी आणि मोदीजी राबवत आहेत. त्याबद्दल त्या पार्टीचा मी एक जिल्हा उपाध्यक्ष आहे. खरंच त्या माझं माझी नियुक्ती केली त्याबद्दल परत एकदा या सर्वांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पार्टीचा जिल्हा उपाध्यक्ष म्हणून वरिष्ठांनी माझ्यावर जी जबाबदारी दिली मी त्याचं त्या संधीचं सोनं करणार आणि त्यांनी जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही. भारतीय जनता पार्टीचं काम मी प्रामाणिकपणे जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी वाढवण्यासाठी निश्चित करणार.
विश्वास आपल्यासोबत अंकुशभाई आहेर ज्यांनी आता आजच उपाध्यक्ष जिल्हा उपाध्यक्ष पदी निवड निवड झालेलीच आहे, त्यांनी हा व्यक्त करून दाखवलेला आहे की त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी जो त्यांच्यावर विश्वास टाकलेला आहे हा अखंड सार्थ ठेवणार आणि पक्षवाढीसाठी सतत प्रयत्नशील राहणार. मी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.